नमस्कार, विकास समाचारमध्ये आपले स्वागत. पालघरमध्ये उभाठा व बहुजन विकास आघाडीला खिंडार. शिवसेनेचे राहुल घरत, बहुजनच्या अंजली बारी यांचा शिवसेनेत प्रवेश. पालघरमध्ये शिवसेनेने उबाठाचे सक्रिय कार्यकर्ते राहुल घरत, बहुजन विकास आघाडीच्या महिला तालुका प्रमुख व नवापूर ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच अंजली बारी तसेच माहीमगावचे सामाजिक कार्यकर्ते चेतन म्हात्रे, नंदन म्हात्रे व शंकर मार्ले यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते प्रवेश केल्याने खिंडार पडले आहे. यावेळी राहुल घरत यांची पालघर शहर प्रमुख, सुधीर नम यांची पालघर विधानसभेतील डहाणू तालुका कार्यक्षेत्राकरिता उपजिल्हा प्रमुख, चेतन म्हात्रे यांची माहीम जिल्हा परिषद गटाकरिता उपतालुका प्रमुख, नंदन म्हात्रे यांची उपविभाग प्रमुख या पदांवर नियुक्त्या करण्यात आल्या. शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रवेशाप्रसंगी शिवसेनेचे पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे, उपनेत्या ज्योती मेहर, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, महिला जिल्हा संघटिका वैदेही वाढाण, युवासेना जिल्हाध्यक्ष साईराज पाटील, पालघर विधानसभा क्षेत्रप्रमुख रवी चौधरी, डहाणू तालुका प्रमुख हेमंत धर्ममेहर, पालघर तालुका प्रमुख संजय चौधरी, माजी नगरसेवक चंद्रशेखर वडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.